नमस्कार दा, काय नाव तुमचं?
नमस्कार. मी बाबाच्या गावातील एक नागरिक आहे. त्याच्यानंतर माझं नाव बबन रामभाऊ खुळे आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर मी बाबाच्या इथं सेवेत म्हणजे पूजा अर्चा हे सगळं झाडझुडीचं याचं सगळं काम मी पाहिलेलं आहे. बाबांनी मला सांगितलं की नंतर हे मंदिराचे ही सेवा तुम्ही करीत जा म्हणून सनी.
बाबांनी तुमच्यावरती जबाबदारी सोपवली मंदिर.
हा म्हणजे सांग म्हणजे मी पहिला करीतच होतो आणि त्याच्यानंतर बाबा एवढे सांगायचे की बाबा करीत राहत जा म्हणून सनी, असं त्यांना पुढं तर काही कळ म्हणजे सांगता येत नव्हतं, पण करीत राहत जा म्हणून.
हां,
मग मी माझ्या घरी फुलाचे झाडं ते सगळे सकाळी उठून आपले स्नान आंघोळ करून सनी, त्याच्यानंतर स्वतःचे घरचे फुलं ते घेऊन सनी आणि त्याच्यानंतर मंदिरात यायचो इथं. त्याच्यानंतर इथली झाडझूड, दिवाबत्ती, सेवा सगळी करायचो. नंतर मग बाबाजी मला दर दिवस चहा झाल्याच्यानंतर एक कप चहा पाजायचे. नंतर आम्ही एक एक दीड तास बसायचो. त्याच्यानंतर हा बस.
गप्पा व्हायच्या.
आणि त्याच्यानंतर मग मी माझं काम बघायचो. नंतर मग संध्याकाळी परत मी सहा वाजता परत दिवाबत्तीला यायचो. त्यावेळेस बाबा मी एक अर्धा तास बसायचो. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं आमचा नित्यक्रम बाबाजीचा आमचा चालू होता.
खूप वेळ तुम्ही बाबांच्या सानिध्यात आहे.
हो, दिला दिला दिला. त्याच्यानंतर माझ्या सो बाबा सोबत ऋषी पण इथंच राहायचा. आम्ही जास्त करून दोघंच रोजच्या संपर्कात राहायचो असे. तर बाबा खूप चांगले होते. त्याच्यानंतरचा त्यांनी आमच्यावर म्हणजे मला असं एक बाबाजींना एक हे दिलं असं म्हणून हरकत नाही की मला चांगल्या मार्गाला लावलं. चांगला मार्ग संताचा जो संगतीचा चांगला मार्ग होता, साधूचा मार्ग, साधू जो कसा ओळखावा म्हणतात आपल्या तितकं ज्ञान नाही त्याच्यातलं, पण त्यांनी मला भक्तीच्या मार्गाला लावून दिलं. आणि त्याच्यानंतर त्यांची आठवण म्हणून मला ही मी त्यांना सांगितलं की बाबा म्हणलं त्याच्यानंतर मला जोपर्यंत परमेश्वर बुद्धी देईन तोपर्यंत मी सेवा करीन, मी कशाची अपेक्षा न करता ही सेवा करीन.
बाबाजींसोबत काय काय गोष्टी व्हायच्या बरं तुमच्या, काय काय गप्पा व्हायच्या? आता तुम्ही खूप वेळ बाबाजींच्या सानिध्यात राहिलेले आहात, तर काय काय गोष्टी तुमच्यामध्ये?
बाबा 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 कोणाची म्हणजे स्तुती अशा बाबतीत काही करीत नव्हते बाबाजी. त्याच्यानंतर जे समजा आपलं त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून भक्ती कशी करावं, काय करावं, बस हेच ज्ञान देत होते. बाबा कोणाचं काही म्हणजे काही असं कोणाबद्दल काही जास्त बोलत नव्हते. त्याच्यानंतर हे भक्तीच्या माध्यमातून त्याच्यानंतर आपला इथं आश्रम वाढला पाहिजे. त्याच्यानंतर आपले झाडं बिडं त्यांनी औरंगाबादहून सनी आत्ता मागं जून महिन्यामध्ये एक आंब्याचे नारळाचे काही झाडं आणले, तर आम्हाला त्याच्यातले गड्डे खोदायला सांगितले. त्याच्यानंतर ते म्हणे आपले इथं आश्रम जरा चांगल्या पद्धतीने बनला पाहिजे, तर पाठीमागं त्यांनी नारळाचे झाडं लावले, फुलाचे झाडं लावले. ते म्हणे उद्या आपल्याला इथं सेवेकरता फुलं जागच्या जागेवर तयार तयार झाली पाहिजे, त्याच्यानंतर कोण आणायची गरज नाही पडली पाहिजे. अशा पद्धतीनं त्याच्यानंतर त्यांचे संस्कार आमच्यावर बिंबलेले आहेत.
असे त्यांनी आता इथं पाण्याचा त्याच्यानंतर सेवेकरता जे पाणी आहे तर इथं बोर केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी बा सांगायचं की होता होईपर्यंत जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं रोज ताठं पाणी शिव साईबाबाला आंघोळ घालायला वापरीत जा, दिवाबत्ती करीत जा, तेल ते सगळं चट आणीत जा, एखाद्या वेळेस नसलं तर तुम्ही आणीत जा, असं अशा पद्धतीनं मग आम्हाला मार्गदर्शन करायचे बाबा.
बाबांचा नित्यक्रम कसा होता बरं? सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काय काय अं, गोष्टीचा नित्यक्रम असायचा त्यांचा?
हां हां तर बाबाजी सकाळी उठले की त्याच्यानंतर उठल्याच्यानंतर मग आपलं शौचालय विधी उकरून उरकून यायचे.
हम्म.
त्याच्यानंतर आंघोळ करायचे, पाणी ठेवायचे गॅसवर, आंघोळ करायचे. आंघोळ झाल्याच्यानंतर तिथून सनी मग आंघोळ झाले झाली की मग ज्या टायमाला आरतीला बाबा आतमध्ये यायचे त्या टायमाला तोपर्यंत मला थांबावंच लागत होतं. मग नंतर आम्ही दोघंजणं आतमध्ये आरती करायचो. मग आरती गिरती झाल्याच्यानंतर मंदिराला राऊंड मारायचे, दर्शन घ्यायचे आणि त्याच्यानंतर तिथून पुढं आमची चहापाणी व्हायची. चहापाणी झाल्याच्यानंतर मग ती दिवसभराचं नंतर मग काय करीत होते ते ते मला स्वयंपाक पाणी जेवण खावण ते स्वतः बनवून जेवत होते. त्याच्यानंतर मग तिथून पुढं दिवसभरात मी इथं थांबत नव्हतो. मग हां मी फक्त सकाळ आणि संध्याकाळ नित्यक्रम दोन्ही वेळेस यायचो.
संध्याकाळी यायचं. आणि अं, बाबांचे ते स्वतःच स्वयंपाक करायचे का?
हो, स्वतः करायची.
त्यांचा त्यांचा स्वयंपाक स्वतः करायचे.
हो हो मी त्याचे त्या त्यांची सेवा म्हणजे अशी केली की काही किराणा सामान कमी पडलं तर मी आणून द्यायचो, त्याला दूध आणून द्यायचो. त्याच्यानंतर त्यांच्या रूममध्ये झाडझूड मी करायचो. त्याच्यानंतर आणखीन त्याला काही जरी लागलं समजा कुठून काही आणायचं असलं तर त्याच्यानंतर मी त्यांची तेवढी सेवा करायचो असं.
ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांचं पारायण म्हणा किंवा काही अं, वाचन म्हणा किंवा काही ग्रंथाचं ते
हां, त्याच्यानंतर आतमध्ये साईबाबाच्या मंदिरामध्ये तीन ग्रंथ असे ठेवलेले ते मोठे मोठे आहेत. आता तितकं आपलं म्हणजे ते जे चांगल्या पद्धतीने शिकलेले आहेत त्यांना ते स्पष्ट वाचता येतात, आपल्यासारख्याला ते थोडे अडखत अडखत वाचता येतात. त्याच्यानंतर बाबाजीच्या आतमध्ये ज्ञानेश्वरी आहे. बाबाजी ज्ञानेश्वरी वाचायचे कमीत कमी एक दीड एक तास दीड तास त्या ज्ञानेश्वरीला द्यायचे. ते मी म्हणायचो बाबाजी तुम्ही सकाळी जेवण लवकर करीत जा तुम्ही. त्याच्यानंतर ते म्हणले नाही मी माझी पूजा. त्याच्यानंतर आतमध्ये त्यांच्या देवाराचे जे देव आहेत ते ते पितळाचे देव त्यांनी ब बनवून आणलेले आहेत, त्या देवाची पूजा करायची, तुळशीला पाणी घालायचे. त्याच्यानंतर पुन्हा ज्ञानेश्वरी पारायण क वाचायचे आणि तिथून पुढं नंतर स्वयंपाक करायचे आणि अकरा ते बारा वाजता जेवण करायचे असं.
तर कीर्तनाला ज्यावेळेस जायचे बाबा तर त्यावेळेस काय लगबग असायची त्यांची, काय गडबड असायची, कसं कसं नियोजन करायचे ते?
हा
बहुतांश आता ह्या मागच्या दोन वर्ष तर कीर्तन बंद होती, पण त्याच्या आधी हा त्याच्या आधी प्रचंड कीर्तन असायची त्यांची.
हो हो लॉकडाऊन असल्यामुळे बंदच होते. हा हो हो हो
म्हणजे मी तर म्हणेल की हप्ता हप्ता ते कधी कधी इकडं.
नव्हतीच ना नव्हतीच ना. ते त्याच्यानंतर ती ज्यावेळेस कीर्तनाला जायचे तर त्यावेळेस ते सांगायचे इथं की मंदिराकडे लक्ष राहू द्या, त्याच्यानंतर झाडाला पाणी घाला, त्याच्यानंतर झाडं सुकून नका देऊ, त्याच्यानंतर इथं देखरेख ठेवा, त्याच्यानंतर कोणी आलं गेलं त्याच्यावर लक्ष राहू द्या. एखाद्या वेळेस कोणी मंदिरात समजा कोणी मुसाफरी आला तो इथं जर मुक्कामाला राहत जर असेल तर त्याच्यानंतर त्याची जेवणाची व्यवस्था हे राजू भैयाच्या तिथून सनी करा किंवा त्याच्यानंतर आणखीन कुठून जिथून होईल तिथून करा, त्याला उपाशी जाऊन नका देऊ, असे हे बाबाजीचे हे होते. त्याच्यानंतर ते ज्यावेळेस कीर्तनाला जायचे त्यावेळेस तेवढं आम्हाला सांगायचे. मग तिकडे गेल्यानंतर दोन चार दिवस लागायचे, कधी पाच दिवस तिकडून आले ते कधी औरंगाबादला तिकडेच त्यांचं घर येतं ते तिकडेच थांबायचे. ज्यावेळेस त्यांची इच्छा होईल त्यावेळेस ते इथं यायचे. अशा पद्धतीनं त्यांचं चालत होतं.
ह्या मागच्या लॉकडाऊन मध्ये किती काळ होते ते इकडे? कम्प्लीट इथंच होते का औरंगाबादला काही?
नाही, क-, लॉ-, लॉकडाऊनमध्ये बराच वेळ ते येत होते.
इथं इथंच जास्त.
हा, जास्त करून येतच होते. ते म्हणायचे ते सिटीमध्ये थोडं म्हणजे समजा वातावरण, अं, हे करोनाचं जास्त असतंय म्हणे, आणि खेड्यामध्ये आपल्या मठामध्ये काही जास्त म्हणजे गर्दी नसते, येत नाही.
कोणाचं येणं जाणं नाही, काही नाही.
हा, त्याच्यामुळे त्यांना इथं जास्त आवडायचं असं आहे. त्यांनी पुन्हा आपल्या करोनाच्या दोन लशी पण घेतलेल्या होत्या असं आहे. ते मला सांगायचे, मी म्हणलं बाबाजी ते लस घेतल्याच नंतर ताप ते काहीतरी येते म्हणते. ते म्हणे मला तसं काही झालेलं नाही म्हणे, लस घेतल्याच नंतर मला कुठलाच त्रास नाही झालेला. आणि त्याच्यानंतर त्यांचं कधी इथं दुखलं नाही, कधी त्यांना ताप आली नाही, कधी काही नाही, काही नाही, काही नाही. फक्त त्या त्यांना ते बी पी आणि काय म्हणते ते शुगरच्या गोळ्या चालू होत्या बस, तेवढं मी रोज बघत होतो. कारण ते हा घ्यायचे, एक गोळी घ्यायची ती दिवसभरामध्ये असं आहे ते.
शुगरच्या गोळ्या घ्यायचे का बाबा? आणि त्यांची ट्रीटमेंट इथं कुठं औरंगाबादला होती?
नाही नाही, औरंग ते गोळ्या तिकडून औरंगाबादूनच आणत होते, त्यांच्यासोबतच राहतात. आता कुठून आणत होते ते तर मला सांगता नाही येणार, पण जसं त्यांच्याजवळ त्या गोळ्या नेहमी तिथं राहायच्या पलंगावर.
राहायचं.
हा
आता हे कीर्तन घ्यायला अ, आयोजक मंडळी तारखा घ्यायला इकडे यायचे का?
नाही, त्यांना फोनवर फोन यायचे त्यांचे, आणि फोन आल्याच्या नंतर मग ते त्यांच्याजवळ डायरी होती, मग ते, अं, फोनमध्ये आपल्या डायरीमध्ये बघून कोणत्या तारखा गुंतलेल्या आहेत, त्याच्यानंतर कोणत्या त्यांच्याकडे रिकामे आहेत, त्याच्यानंतर अशा पद्धतीने नियोजन करून सनी ती तारीख स्वतः घ्यायची आणि डायरीमध्ये नोंद करून ठेवायची, असं करायचं.
तर ज्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा कळालं की बाबाजी आता आपल्यात नाही राहिलेले, त्यांचं
अहो मला बाबाजी राहिले जे पोरांना मला रात्री दोन वाजता फोन केला, दोनला दहा मिनिटं कमी असताना मला असं माझे काळीज असं थोडं घबराट झाल्यावर झाली मला. मी म्हणलं त्याच्यानंतर बाबा, मी म्हणलं हे मुलांना आपल्याला फोन जो केला तर त्याच्यानंतर फोन येणं झोपेतून उठूनच केला का काय, मला असं म्हणजे मी असा धांदारल्यावानी झालो. आणि ज्यावेळेस मला खरोखर कळलं की बाबाजी आपल्यात राहिले नाही, त्यावेळेस मला बाबा सांगून गेले होते, बाबा मला म्हणले होते बाबांराव मी उद्या संध्याकाळी माझे काल्याचे का संध्याकाळचं आणि काल्याचं कीर्तन उरकल्यानंतर मी थोडा उशिरा घरी येईन. म्हणलं बाबा तुम्ही या लवकर. त्याच्यानंतर तिथून पुढे अशी घटना झाल्याच्या नंतर मला लय दुःख झालं. मी जास्त करून त्याच्या त्यांच्या शेत सकाळ संध्याकाळ राहत होतो. त्याच्यानंतर माझ्या घरातला असा सदस्य असल्यासारखे बाबा मला जवळ झाले होते. बाकी त्याच्यानंतर तिथून पुढं आम-, आम्हाला दोन, दोन दिवस तर मला असं इकडे यावं पण सर वाटत नव्हतं, इतकं दुःख झालं आम्हाला. त्याच्यानंतर मी जोपर्यंत बाबा होते तोपर्यंत मला जितकी सेवा करता आली तेवढी केली. ते मला शेवटी त्यांचं एवढंच मार्गदर्शन होतं, तुम्ही इथून पुढं ही सेवा चालू राहू द्या, बस एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे, बाकी काही नाही.
आणि त्यांनी फक्त मला हे सेवेला लावलं. त्याच्यानंतर माझ्या जेवढं मला ते म्हणायचे की जेवढं पुण्य होईन तुम्हाला तेवढं तुमचं तुम्हाला कामी येईन आणि तुम्ही ही सेवा करीत राहत जा. आणि मी ही सेवा काही अपेक्षा न करता त्याच्यानंतर ही सेवा चालू ठेवलेली आहे.
आता तुमचं काय मत आहे? तुम्ही कंटिन्यू आता हे सगळं पूर्ण जे बाबांनी व्रत तुम्हाला लावून दिलेलं आहे ते पूर्ण कायम करणार आहात कसं काय?
मी करणार. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं होतं जोपर्यंत परमेश्वर मला बुद्धी दे देईन तोपर्यंत मी करीत राहीन. त्याच्यानंतर त्यांनी मला एवढा शब्द दिलेला तो तोपर्यंत मला काही आडी अडचण जोपर्यंत काही येत नाही तोपर्यंत मी करीत राहणार आहे.
या व्यतिरिक्त आणखी काही आठवणी आहेत तुमच्या ज्या तुम्हाला सांगावंसं वाटतं?
बाबाच्या आठवणी म्हणजे त्याच्यानंतर आता नित्यक्रमच त्यांचा सकाळी उठायचा, त्याच्यानंतर पुन्हा ते स्वतः झाडझूड करायचे. त्यावेळेस ते झाडझूड करायला लागले त्यावेळेस मी जर जवळ असलो तर त्यांना झाडून नाही द्यायचो, मी स्वतः रूम झाडायचो, बाहेरचं झाडायचो, त्याच्यानंतर पाणी ते आणून द्यायचो. आता ह्या रोजच्या आमच्या
वाईट वाटत असेल ना आता ते तिकडे त्यांच्या खोलीकडे बघताना तर काय काय
हो म्हणजे आम्हाला असं त्या खोलीमध्ये असं जावं पण वाटत नाही. त्याच्यानंतर असं वाटतं की त्याच्यानंतर बाबाजी इकून येतेन किंवा कीर्तनाहून येतेन किंवा रूममधून निघतेन किंवा मंदिरातून येतेन, असं एक आम्हाला असा भास झाल्यासारखा होतो.
नेहमी वाटतं आपल्या अवतीभोवतीच आहे.
हो, अवतीभोवतीच आहे असं वाटायचं. त्यांचे कसं आहे, जितकं वर्णन केलं तितकं थोडं आहे. त्याच्यानंतर खूप आणि त्याच्यानंतर ते दयाळू बी खूप होते.
ठीक आहे. बाबांना श्रद्धांजली अर्पण करताना काय सांगाल तुम्ही? कशा पद्धतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण कराल?
श्रद्धांजली म्हणजे त्यांच्या ज्यावेळेस अंत्यसंस्काराच्या गावाच्या माध्यमातून सगळे गावातले नागरिक समजा महिला मंडळ, पुरुष मंडळी, लेकरं बाळं सगळे जितके बाबाचे जेवढे आवडते आवडते म्हणजे अख्खं गावच आमचं होतं. त्याच्यानंतर इथं कुठल्याही समजा जाती भेदाचा याचा काही न करता सर्व समाजाच्या माध्यमातून येऊन सर्वांना एकजुटीनं होऊन त्याच्यानंतर बाबाच्या अंत्यसंस्काराचं हे पार पाडलेलं आहे. बाबा तर तसा तर कोणाचा द्वेष करीत नव्हते. कोणी जरी इथं आला तर त्याला आपलंच म्हणायचे. त्याच्यानंतर त्याचा आदर करायचे, चहा पाणी करायचे, बसायला उठायला त्यांना हे करायचे, जो येईन तो आपलाच म्हणायचे त्यांना ते. त्यांनी असा तिरस्कार कोणाचाच केला नाही.
अंत्यसंस्काराच्या वेळी काही गोष्टी घडल्या होत्या तिथं, काही झालं होतं का? काही गदारोळ काही किंवा काही हिंदू समाज मुस्लिम समाज
नाही, तसं तर काही झालेलं नाही, काही नाही झालं तेवढं.
असं काही गदारोळ झाला नाही काही?
नाही नाही काही नाही काही नाही.
काही त्यांच्या काही अपेक्षा होत्या, काही हिंदूंच्या काही मुस्लिमांच्या अशा काही अपेक्षा होत्या? सर तुम्ही सांगाल या मुद्द्यावर काही बोलाल?
बोललो होतो मी. की त्यांना स्वल्प संघर्ष करावा लागला गेल्यात सुद्धा संघर्ष.
नाही, एक थोडंसं वेगळं विस्तृत माहिती काय?
हां, काका देतील.
ठीक, बंद करा. चल, हरकत नाही. Thank you.